नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या दोन जून या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली जी आपली न्यूज आहे ती आहे बारावीची ही परीक्षा रद्द झालेली आहे. सीबीएसई सीआयएसई ची घोषणा आहे की राज्याचा लवकरच निर्णय होणार आहे की केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सीबीएसई बारावीची परीक्षा रद्द करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठकीत झालेला आपल्याला दिसतोय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही विद्यार्थ्याचे आरोग्य आणि सुरक्षितता ही महत्वाची आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यास भाग पाडणे अयोग्य आहे असं देखील नरेंद्र मोदींनी सांगितलेलं दिसतंय. नगरमध्ये आता बघा की दुसरी म्हणतायत की तिसरी जी कोरोना वेव आहे ती बालकांवर आहे. तर नगरमध्ये तीन महिन्यामध्ये अठरा हजार बालके बाधित झाले आहेत. नगर जिल्ह्यामध्ये बाधितांचं बालकाचं प्रमाण वाढत असून तीन महिन्यात अठरा हजार बालकांना कोरोना झाला तर एकट्या मे महिन्यामध्ये शून्य ते अठरा वयोगटातील नऊ हजार इतकी संख्या आढळलेली आपल्याला दिसते. म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला बालकांना लक्ष देणं गरजेचं आहे. लहान मुलांमध्ये आजाराचे प्रमाण कमी असून पालकांनी घाबरून जाऊ नये असं देखील आरोग्य विभागाने सांगितलंय. आणि तिसरी जी कोरोना वेव आहे ती बालकांवर येणार आहे याची भीती सतावत असताना नगरमध्ये आपल्याला ही आकडेवारी दिसत आहे. ज्येष्ठ पत्रकार राधाकृष्णन नार्वेकर यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार सकाळ मुंबईचे माजी संपादक राधाकृष्णन नार्वेकर यांचं निधन झालेलं आहे. कोरोनावरून मात करून घरी आल्यानंतरही त्यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. युजीसी कडून एकशे तेवीस नवे ऑनलाईन अभ्यासक्रम चालू होणार आहेत. विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच युजीसी मध्ये जुलै ते ऑक्टोबर या सत्रासाठी एकूण एकशे तेवीस नवीन ऑनलाईन अभ्यासक्रम स्वयं या संक-, संकेतस्थळावर उपलब्ध करून देणार आहे. आता तुम्हाला माहित असेल स्वयं जो पोर्टल आहे एक ऑनलाईन एज्युकेशन पोर्टल म्हणून ओळखला जातो आणि त्या संकेतस्थळावर आपल्याला नवीन अभ्यासक्रम भेटणार आहे. त्यातील त्र्याऐंशी अभ्यासक्रम पदवी स्तरातील असून चाळीस अभ्यासक्रम पदव्युत्तर स्तरासाठी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्या लाटेमध्ये गर्भवतीमध्ये देखील संसर्गाची जी तीव्रता आहे ती अधिक दिसते. पहिल्या लाटेच्या तुलनेत दुसऱ्या लाटेमध्ये गर्भवतीमध्ये कोरोना संसर्गाचा प्रसार अधिक असल्याचं समोर आलंय. नायर रुग्णालयात कोरोना बाधित गर्भवतीच्या मृत्यूचे प्रमाण पाच महिन्यात जवळपास आठ पटीने वाढलेले आपल्याला दिसते. म्हणजे आकडेवारीमध्ये बालक आणि गर्भवती महिलांनी जास्त काळजी घ्यायची आहे. प्राणवायूची अधिक गरज, अधिक धोका, मृत्यूच्या प्रमाणामध्ये आठ प्र-, आठ पटीने वाढ झाल्याचं नमूद झालेलं आहे. आता बघा चीनमध्ये एक नवा बर्ड फ्लू विषाणूचा पहिला रुग्ण सापडला आहे. चीनमध्ये एच टेन एन थ्री हा बर्ड फ्लूचा विषाणू माणसात आढळून आलाय आणि मानवात हा विषाणू आढळून येण्याची पहिलीच वेळ चीनच्या राष्ट्रीय आरोग्य आयोगाने सांगितली आहे. झेनजँग शहरामध्ये एक्केचाळीस वर्षाची एक व्यक्ती bird flu H ten N three विषाणूने बाधित झालो असून सध्या प्रकृती स्थिर आहे, पण बर्ड फ्लूचा एक नवीन विषाणू चीनमध्ये त्याचा पहिला रुग्ण सापडलेला आपल्याला दिसतोय.
आता बिगर मुस्लिमांना नागरिकत्व हे नव्या अधिसूचनेलाही आव्हान. आता आपल्याला माहिती आहे सी अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानचे जे बिगर मुस्लिम गुजरात, राजस्थान, छत्तीसगड, हरियाणा आणि पंजाबमधील तेरा जिल्ह्यामध्ये वास्तव्य करत आहेत, त्यांना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी केंद्र सरकारने जी जारी केलेल्या अधिसूचनेला दी इंडियन युनियन मुस्लिम लीगने सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं दिसतंय. त्यांनी सुधारित नागरिकत्व कायदा म्हणजे सी ए ए च्या दोन हजार एकोणीस च्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणारी ही याचिका दाखल केलेली आहे. सी ए ए दोन हजार एकोणीस ची नियमावली अद्याप तयार करण्यात नाही आली आहे, त्यामुळे या कायद्याला स्थगिती देण्याची गरज नाही असं केंद्रातर्फे न्यायालयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न नंतर त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स करण्यात आले होते, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आता, तर त्यासाठी आता सुप्रीम कोर्टामध्ये याचिका इंडियन युनियन मुस्लिम लीगने दाखल केलेली आपल्याला दिसते. हे आर्टिकल बघा की दारू विरोध दिसत कसा नाहीये, म्हणजे दारूबंदीबद्दल हे संपादकीय आलेलं आपल्याला दिसतंय की महात्मा गांधी म्हणायचे, जर मला एक दिवस दिला तर देशाचा हुकुमशाह बनवलं तर मी सर्वात प्रथम कोणते काम करेल तर देशातील सर्व दारूची दुकाने बंद करेल. असं स्वातंत्र्य चळवळीमध्ये महिलांना जोडणाऱ्या महात्मा गांधींनी महिलांना जीवाभावाच्या विविध प्रश्नावर आंदोलन उभे करून साध्य केले. आता बघा की दारूबंदीवर आपण जर पार्श्वभूमी बघितली प्री इंडिपेंडन्सची, तर महात्मा गांधींनी महिलांना बरोबर घेतलं, दारूबंदीच्या प्रश्नावर समाजामध्ये एक प्रकारे अज्ञान दूर करायचं काम केलं. आता बघा की ब्रिटिश काळातील प्रश्न आज देखील महिलांना भेडसावत आहेत आणि आपण स्वतंत्र देशातील सरकाराकडे त्यावर कोणतीही उपाययोजना धोरण नाहीये. आताच बघितलं की चंद्रपूरची दारूबंदी उठवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आणि सरकारमधील काही हुशार नेत्यांनी महिलाच्या आंदोलनातून झालेली दारूबंदी उठवण्यासाठी गेले काही दिवस सातत्याने पार्श्वभूमी तयार केली. त्यामध्ये पालकमंत्र्याचं असं म्हणणं होतं की अवैध दारूत वाढ होत आहे दारूबंदी केल्यामुळं, तरुण वर्ग जास्त अंमली पदार्थाच्या आहारी जात आहे, गुन्हेगारात वाढत वाढ होत आहे, अशा कारणामुळे दारूबंदी मागं घेतली. पण कोरोनाचा महाकाय संकटाला जनता तोंड देत असताना हा निर्णय कितपर्यंत योग्य आहे असं लेखक म्हणत आहेत. फुले, शाहू आणि आंबेडकर यांचं नाव घेणारे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवाजी महाराजांची विचारसरणी जी आहे त्याला भरकटून देता आपण दारूबंदी केली पाहिजे असं म्हणणं आहे. महात्मा फुले म्हणत होते, थोडे दिन तरी मद्यवर्ज्य करा, तोच खर्च करा ग्रंथापायी, असा फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र जनता विरोधी धोरणाचा घाव सध्या झेलत असलेला आपल्याला दिसतो. या आधीच महाराष्ट्रात वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी लागू झाली आहे. पण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन हजार दहा ते बारा या काळात दारूबंदी आंदोलनाचा उठाव झाला. त्याला पारोगामी गोस्वामी यासारख्या संवेदनशील महिलेचं नेतृत्व लाभलं. म्हणजे आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदीचा उठाव झालेला दोन हजार दहा ते बारा या काळात दिसतो आणि त्याच्या ज्या नेत्या होत्या तो पारमिता गोस्वामी या होत्या. त्यांनी महिलांनी तीनशे पन्नास किलोमीटर पायी दिंडी काढत नागपूर विधानसभा मोर्चा ह्याच्यावर मोर्चा केला आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायतींनी देखील दारूबंदीसाठी या मागणीचे ठराव पारित केले.
या मागणीच्या पूर्ततेसाठी मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे संजय देवताळे ही समिती स्थापन करण्यात आली. त्यावेळी सत्तेत असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने फेब्रुवारी दोन हजार बारा मध्ये या समितीने अहवाल दिला आणि राज्यात दरम्यान सत्ताबदल होऊन भाजप शिवसेनेने महिलांची मागणी मान्य करत दोन हजार पंधराला दारूबंदी लागू करण्याची घोषणा केली. दोन हजार एकोणीस मध्ये महिवा सरकार स्थापन झाल्यानंतर काँग्रेस आमदार विजय विजय वडेट्टीवार पालकमंत्री यांनी दारूबंदी उठवायच्या मागणीसर विचारावर खेमकार समिती नेमली. या समितीने मार्च दोन हजार वीस ला अहवाल कॅबिनेट समोर दिला आणि ऐन कोरोना काळात तेरा सदस्याची रमनाथ झा समिती गठीत केली आणि घाई गडबडीने कोरोना काळात समितीच्या अहवालावर विचार करून त्यांनी दारूबंदी उठवली. या पालकमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार या समितीमध्ये दारूबंदी कायम ठेवा अशा मागणीच्या निस निस जी दारूबंदी उठवा अशी निवेदने जास्त प्राप्त झाली आणि महिला मंडळीकडे एवढ्या निवेदनाच्या संख्येची ताकद असती तर महाराष्ट्राचं चित्र नक्कीच वेगळं असतं. पण निवेदनाच्या संख्येवर आधारित निष्कर्ष काढायचा होता तर समिती नेमायची काय गरज होती असा प्रश्न आता म्हणजे दोन हजार दहा ते बारा पर्यंत हे आंदोलन चाललं, एवढं आंदोलन झालं, नंतर समिती तुम्ही स्थापन केली संजय देवताळे यांच्या अध्यक्षाखाली, नंतर तुम्ही दारूबंदी उठवण्यासाठी समिती स्थापन केली, तर तुम्हाला निवेदनाच्या आधारावर निष्कर्ष काढायचा असता तर अगोदरची समिती स्थापन का केली? हा अवैध युक्तिवाद, दारूबंदी उठवण्याची जी कारणे पालकमंत्री पुढे करत आहेत ती निराधार आहेत. जिथे सरकार मान्य दारू सुरू आहे तिथे अंमली पदार्थाचे सेवन होत नाही काय? अवैध दारूबंदीला हेच काय, चंद्रपूर काय किंवा महाराष्ट्र काय? अवैध दारू रोखणे पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाचे पर्यायाने सरकारचे काम आहे. जिथे सरकार मान्य दारू आहे तिथेच किंबहुना जास्त अवैध दारू उपलब्ध आहे. आता देशामध्ये आपल्याला माहिती की अवैध दारू तीस टक्के आहे आणि आपल्याला माहिती दोन हजार पंधरा मध्ये अवैध दारूमध्ये त्रेपन्न लोक मृत्युमुखी पडलेले. असे अनेक आपल्याला केसेस दिसतात की दारूबंदी, दारू आणि गुन्हेगारी, हिंसाचार आधीच आपल्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दिसतंय की हिंसाचारामध्ये अडीच पट वाढ झालेली आहे कोरोनाच्या काळात आणि अजून तुम्ही दारूबंदी उठवत असाल तर किती अजून महिला हिंसाचार वाढू शकतो, घरगुती हिंसाचाराची प्रकरणं येऊ शकतात. कायद्यात बदल हवा. आता महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास लागू झाले, यात दोन तीन वेळा छोट्या मोठ्या सुधारणा झाल्या, पण खरं तर त्यामध्ये सुधारणा करून जनतेला दारूबंदीच्या प्रक्रियेत सकारात्मकरित्या सामील करून सरकारने एक अभियान सुरू करणं हे काळाची गरज आहे. त्याऐवजी पोलिसांचा, उत्पादन शुल्क विभागाचा भ्रष्टपणा मान्य करणे, त्यांना प्रोत्साहन देणे आणि दारूबंदी उठवणे हे योग्य नाहीये. शेजारच्या आंध्र आणि तेलंगणा या राज्यातून पोलीस उत्पादन शुल्क विभागाने झाळेझोक केल्याशिवाय चंद्रपूर दारू येईलच कशी? आता ह्याच्यामध्ये एक रिझन आहे की दारूबंदी उठवण्यात त्याच्यामध्ये त्यांना जो कर प्राप्त होतो दारूकडून, प्लस पोलिसांचं पण त्याच्यामध्ये एक प्रकारे हित असतं असं सांगितलेलं आहे आणि कर प्राप्ती देखील राज्याला होते, त्याच्यामुळे त्या दारूबंदी उठवण्याचं हे कारण पुढं करू नका असं लेखक म्हणतायत. गावातले दारूचे दुकान एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे किंवा आर्थिक पुरवठा आणि भांडवलदाराचे असते, ते बंद करण्यासाठी जिथे राजकीय पक्ष महिलांच्या चळवळीला पाठिंबा देतात तिथे ते बंद होते. आणि कोल्हापूरमध्ये पन्नास पेक्षा जास्त गावामध्ये आठ ते दहा वर्षामध्ये कायद्याने असलेल्या महिलांच्या मतदानाचा तरतुदीचा उपयोग करून दारूबंदी केली होती. गावातील एकूण महिलांच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त महिलांनी दारूबंदीच्या दारूबंदीच्या बाजूने मतदान केलं आणि दारूबंदी घोषित केली. परंतु दारूबंदी उठवताना सध्या पाच ते पन्नास लोकांच्या ग्रामसभेत पत्र देखील पुरेसे ठरते. महसुलाचा मुद्दा जो आपण आता सांगितला की महसूल जो प्राप्त होतो त्याच्यामुळे देखील दारूबंदी उठवण्याची कारणं पुढे करतात. देशातील काय पण महाराष्ट्रातील काय, जनतेच्या सांस्कृतिक कल दारूबंदी विरोधच आहे. हिंदू धर्मातील अनेक पंथ आणि समुदायांनी दारूला विरोध केलाय. गौतम बुद्धांनी दारूला विरोध केलाय. इस्लाममधील कुराणानुसार दारू हराम आहे. जैन आणि लिंगायत धर्माचाही दारूला विरोध आहे. भारतातील एकोणपन्नास टक्के महिलांची लोकसंख्या ही कथित उच्चवर्गीय महिलांचा अपवाद वगळता दारू सेवन करत नाही. त्यामुळे चंद्रपुरातील जनतेची दारूबंदीची मागणी न्यायच आहे. दारूबंदी अंमलबजावणीचा एखादा पॅटर्न अपयशी ठरत असेल तर त्याला पर्यायी पॅटर्न कोणता आहे ती राबवण्याची गरज आहे. आणि भारतीय राज्यघटनेतील जो आपला कलम आहे सत्तेचाळीस, त्याच्यानुसार भारतीय नागरिकांचे आरोग्य सांभाळणे हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि या तत्वांचा, या मार्गदर्शक तत्वाचा आपल्या दारूबंदी उठाव हे देखील मार्गदर्शक तत्वामध्ये तत्वामध्ये नमूद केलं आहे. याचा याचा सरकारने आदर करायला पाहिजे आणि त्याच्यानुसारच कायदे करायला पाहिजे. एक पर्यायी मार्ग शोधण्याचा देखील दारूबंदीमध्ये गरज आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये परिवर्तन येईल असं काहीतरी दारूबंदीविषयी सरकारने करण्याची गरज आहे असंच लेखकाने सांगितलेलं आपल्याला. आरोग्यम धनसंपदा या आर्टिकलमध्ये ह्याच्यामध्ये कसं ज्या ज्या लसीकरणात आघाडी घेण्याची दूरदृष्टी दाखवली ते देश आज कोरोनापूर्व जीवनाच्या मार्गास लागलेले आहेत. म्हणजे लसीकरण व्यवस्थित झाल्यामुळे आता युएसए बघू शकतो, इस्रायल बघू शकतो की व्यवस्थित एका मार्गावर लागलेले आहेत. हेच आर्टिकलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. आता बघा, पाच जूनला आपला पर्यावरण दिन आहे, त्याच्याबद्दल नैसर्गिक परिसंस्थाचे पुनर्जीवन हे एक आर्टिकल आलंय की पर्यावरण दिनासाठी संयुक्त राष्ट्राने सध्या नैसर्गिक परिसंस्थाचं पुनर्जीवन ही मध्यवर्ती संकल्पना ठरवली आणि परिसंस्थाचे अन्य जाळे लक्षात घेऊन त्या पुनर्जीवित करताना नैसर्गिक असू देणेही महत्वाचं आहे. आता पाच जून जो आपला आहे त्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्रातर्फे आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा करतो. या वर्षीचा विषय काय आहे तर नैसर्गिक परिसंस्थाचे पुनर्जीवन विशिष्ट भौगोलिक प्रदेशामध्ये स्थानिक हवामानानुसार सूक्ष्मजीवापासून ते माणसापर्यंत सर्वांच्याच परावलंबाच्या नात्यातून एक नैसर्गिक व्यवस्था तयार झालेली असते. अशी ढोबळमानाने परिसंस्थाची व्याख्या करतात. माणूस शेती करायला लागल्यापासून नैसर्गिक परिसंस्थाची मोडतोड, म्हणजे बरोबर आहे की हस्तक्षेप जसा जसा माणसाचा वाढला तसा तसा निसर्गामध्ये आपल्याला बघू शकतो की परिसंस्थाची जी आहे ही मोडतोड चालू झाली, त्याच्यामध्ये औद्योगिकरण झालं, शहरीकरण झालं, या प्रक्रियेचा वेग आणखी वाढला आणि अनेक प्रजाती नष्ट झाल्या, प्रजातीचे अस्तित्व धोक्यात आले. त्याच्यामध्ये जागतिक तापमान वाढ असेल, नवीन नवीन रोग, जीवनावश्यक संसाधनाचा कमतरता अशा विविध विनाशकारी समस्या उद्भवल्या. यामुळेच नैसर्गिक परिसंस्थाचे पुनर्जीवन करणे ही निकड आज झालेली, काळाची निकड झालेली आहे. एक मोठा वर्ग असा आहे की पाच जून म्हणजे पावसाळ्याची सुरुवात, पर्यावरण दिन ही दुहेरी पर्वणी साधून वृक्षारोपण मोहिमेचे भाग घेण्यासाठी धावतो. बहुतेकदा माळरानावर खडे खणून त्यात रोपटी लावणे या पलीकडे काही कार्यक्रम आपल्याला सुचत नाहीत. शासनातर्फेही दरवर्षी कोट्यावर्षी कोट्यावधी वृक्षाची लागवड करण्याचे आदेश निघतात, पण शासनातर्फेच विविध प्रकल्पाच्या नावाखाली <clears throat> पूर्ण वाढलेल्या नैसर्गिक परिसंस्था समृद्ध करत असलेले कोट्यावधी वृक्ष कापून देखील टाकले जातात. की नवीन लागवड ही हानीची भरपाई होऊ शकत नाही. हे भारत सरकारमधील वन खात्याची निर्मिती आहे ती ब्रिटिशांच्या काळापासून झाली आणि वनापासून जे उत्पन्न मिळवणे हा देखील एक कलमी कार्यक्रम होता. आता आपल्याला माहिती आहे की भारतात जेव्हा ब्रिटिशांनी वन खाते काढले तर त्यांनी भरपूर एक्सप्लॉयटेशन आपलं नॅचरल रिसोर्सेसचं ब्रिटिशांच्या काळात झालंय. तर भारतीय उपखंडातील वनाचा सर्वाधिक ऱ्हास हा ब्रिटिशांच्या खात्याने केला. आदिवासी नैसर्गिक वने वाचवण्यासाठी दिलेले लढे त्यांनी मोडून काढले. दुर्दैवाने स्वतंत्र भारतातही वन खात्याची संस्कृती फारशी बदलली नाहीये. वन खात्याच्या अखत्यारीत जागेवर एकतर आर्थिकदृष्ट्या उपयुक्त आणलेल्या वृक्षाची एकसुरी शेती केली जाते, नाहीतर भरभर वाढून हिरवे आच्छादन निर्माण केले जाते आणि स्थानिक परिसंस्थेशी काही संबंध नसलेल्या झाडाची लागवड केलेली जाते. आज ओसाड दिसत असलेले प्रदेश उद्या हिरवेगार वनाच्छादित झालं तर चांगलंच होईल असं काहींना वाटू शकते, पण माणसाच्या मनात भरपूर ऊर्जा पाणी वापरून संपूर्ण सहारा वाळवंट ही हिरवा करता येईल, पण यामुळे नैसर्गिकरित्या विकसित झालेल्या अमेझॉनच्या जंगलाची हानी होईल. अमेझॉनच्या जंगलामधील जी मूळची स्थानिक माती आहे त्यात फॉस्फरसची कमतरता आहे, त्यामुळे दरवर्षी वाऱ्याबरोबर सहारा वाळवंटातील वाळू उडून दक्षिण अमेरिकेत येते आणि हे वाळूचे कण अमेझॉनच्या जंगलात पडतात आणि तिथल्या फॉस्फरसची कमतरता भरून काढली जाते. बघा की जे आपलं सहारा वाळवंट आहे त्या सहारा वाळवंटामधली माती अमेझॉनमध्ये वाहून जाते आणि तिथल्या फॉस्फरसची कमतरता भरून निघून सहारा वाळवंट प्रच्छादित झाले तर तिथली वाळू उडून पसरणार नाही. यामुळे अमेझॉनच्या जंगलाचे स्वरूप बदलेल आणि सहारा वाळवंटाचा पांढरा चमत्कार वालुकामय प्रदेश सूर्यप्रकाश परावर्तित करत असतो. हा भाग जर हिरव्या वृक्षाने आच्छादला तर सूर्यकिरणे परावर्तित होण्याऐवजी शोषली जातील आणि जागतिक तापमानवाढीच्या प्रक्रियेला हातभार लागेल. याच कारणामुळे जागतिक तापमान वाढीमुळे ध्रुवीय प्रदेशात हिमाची जागा हरित आच्छादन घेऊ लागलेले आहेत. ही बाब देखील वैज्ञानिकांनी चिंतेची सांगितली आहे.
थोडक्यात म्हणजे कोणत्याही भौगोलिक क्षेत्रात निसर्गाचे जे स्वाभाविक रूप असेल ते तसेच राहणे, त्या सर्वांची हित आणि आपल्या ज्या विचारातून समस्या उभी राहिली त्याच विचारातून समस्येची उकल मिळू शकणार नाही असं देखील अल्बर्ट आईन्स्टाईननी म्हटलं होतं. मानवी हस्तक्षेपातून जी नैसर्गिक परिसंस्थेची हानी झालेली आहे तर ती मानवी हस्तक्षेपाद्वारे कशी भरून निघेल? तर माणसाचा वावर थांबला तर निसर्ग झपाट्याने मूळ पदावर येतो, हा कोविडच्या महासाथीने दाखवून दिलेला आहे. संचारबंदीच्या काळात जगभरातील लोकांनी त्याचा अनुभव घेतला की नैसर्गिक परिसंस्थेचे अभ्यासक हे सांगतात, माणसाचा वावर नियंत्रित केला तर काही वर्षात आपोआप नैसर्गिक परिसंस्था पुनर्स्थापित होईल. काही ठिकाणी थोडा हस्तक्षेप करावा लागतो, पण मानी धुपून माती धुपून गेल्याने पावसाचे पाणी अजिबात थांबत नसेल तर एखाद्या दगडाच्या राशीचा बंधारा घालणे, उतारा उथळ खडे करणे, अगदीच ओसाड जागी निसर्गाला सुरुवात करून देण्यासाठी स्थानिक वनस्पतीची लागवड आणि जोपासना करणे, स्थानिक हिरवाईची जीव धरला की स्थानिक कीटक, पक्षी, प्राणी येतात आणि परिसंस्थाही समृद्ध होते असं देखील सांगितलं आहे. आता अन्नजाळ्याचा पाया आणि शिखर याच्यामध्ये शेवाळे, गवते, झुडपे, वृक्ष हे वनस्पती आपल्या आपल्या परिसंस्थांमध्ये उपयुक्त असं पर्यावरणीय सेवा पुरवतात. त्याच्यामध्ये त्यांचं काम आहे मातीची धूप थांबवणे, जमिनीत पाणी मुरण्याला हातभार लावणे, आजूबाजूच्या हवेची आर्द्रता धरून ठेवणे, तापमान कमी करणे, स्थानिक पातळीवर हवेतील आणि हवेतील प्रदूषके शोषून घेणे, जागतिक पातळीवर कार्बन डायऑक्साईड काढून घेऊन जैवभाराच्या रूपाने दीर्घकाळातील तो साठवणे, सूक्ष्मजीव, कीटक, पक्षी, प्राणी आणि मानस <clears throat> माणसासाठीही अन्न, अधिवास, ऊर्जा, औषधी पुरवणे अशा अनेक प्रकार वनस्पती परिसंस्था समृद्ध करतात आणि आवश्यकतेनुसार वनस्पतीची लागवड आणि जोपासना करणे हे परिसंस्थेतील अन्नजाळाचा पाया मजबूत करणे. या उलट अन्नधान्याच्या शिखराच्या मदतीने देखील परिसंस्थेचे पुनर्जीवन करता येते याचे जगप्रसिद्ध उदाहरण अमेरिकेतील येलोस्टोन यांनी दिलेले आहे. या परिसरातील नामशेष झालेले लांडगे एकोणीसशे पंच्याण्णव साली इथे पुन्हा सोडले गेले आणि लांडग्यामुळे हरणाची वाढलेल्या संख्येवर नियंत्रण ठेवलं. त्यामुळं गवत आणि वृक्ष वाढू लागले, झाडी मोठी झाली, पक्षी आली, नद्याला आजूबाजूला बिवर वाहू लागले, त्यामुळे नद्यामधील जीवसृष्टी पुन्हा भरली. वाढलेले गवत आणि झाडामुळे नद्यातील किनाऱ्याची धूप थांबली आणि एक समृद्ध नैसर्गिक परिसंस्था दशकभरात पुनर्जीवित झाली. म्हणजे एक परिसंस्था पुनर्जीवित कशी होऊ शकते याचं उदाहरण त्यांनी येलोस्टोन मधलं दिलेलं आहे. तेव्हा नैसर्गिक परिसंस्थाचे पुनर्जीवन करण्यासाठी सर्वप्रथम अजून शाबूत असलेल्या नैसर्गिक परिसंस्थेचे तुकड्याचे संरक्षण करणे याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यानंतर उघडे बोडके डोंगर आणि माळराने या ठिकाणी देखील नैसर्गिक परिसंस्थेला स्वतःहून पुनर्स्थापित होण्याची संधी द्यायला पाहिजे. जिथे खरोखर गरज असेल त्या ठिकाणी मर्यादित प्रमाणात स्थानिक परिसंस्थेची सुसंगत अशी वनस्पतीची लागवड त्यांनी करायला पाहिजे, आपण करायला पाहिजे असं सांगतायत लेखक.
माणसाचे देखील पुनर्जीवन होऊ शकतं की शेती, गावे, शहरी आणि कृत्रिम परिसंस्था माणसाने निर्माण केल्या, पण स्थानिक नैसर्गिक परिसंस्थांना त्याचे प्रतिस्पर्धी त्यांनी मानले. आधी मानवनिर्मित परिसंस्थांना निसर्गाला नैसर्गिक परिसंस्थांमधून माणसाला हद्दपार करण्याचा प्रयत्न आपण केला. आता दृष्टिकोन असा बदलायला हवा की एकाच शेतामध्ये वृक्ष, वेली, झुडपे, गवत अशी स्थानिक नैसर्गिक परिसंस्थेची सुसंगत अशी मिश्र शेती एकच पीक घेण्यापेक्षा आर्थिकदृष्ट्या जास्त सुरक्षित झालं पाहिजे. आणि घराच्या आणि इमारतीच्या भोवताली कुंपणाच्या आतील मोकळ्या जागी माणसाचा वावर नियंत्रित ठेवणे शक्य आहे. सर्वत्र कॉन्क्रिटीकरण, कृत्रिम करणे, आखीव बागा करण्यापेक्षा काही तुकड्यामध्ये तरी स्थानिक नैसर्गिक परिसंस्थेला मोकळीक देणे शक्य आहे. वृक्ष, टेकड्या, तळी, नद्या, झरे इत्यादींना कॉन्क्रीट मुक्त ठेवून नगररचना करणे हे खरे स्मार्ट शहरीकरण ठरेल. आदिवासी समुदायाला मुख्य प्रवाहात मुख्य आणण्यासाठी अनुभवसिद्ध शहाणवीन शिकायला हवे आणि आदिवासी भागांकडून आपण वन संरक्षण शिकायला हवे असं म्हणतायत. नैसर्गिक परिसंस्थातील बलस्थाने आणि मर्यादा समजून घेऊन सुसंगत जीवनशैली जगणारे आदिम मानवी समुदाय परिसंस्थेचे एक प्रकारे संरक्षक होते. त्यालाच वैज्ञानिक दृष्टिकोन, वनौषधी, मौखिक ज्ञानाची वैज्ञानिक चिकित्सा, प्रमाणीकरण, समुचित तंत्रज्ञान याच्या वंशजांना निसर्गाशी असलेले नाते अबाधित ठेवून आपण आपली जीवनशैली बदलायला हवी. थोडक्यात मानवी परिस्थितीने नैसर्गिक परिसंस्थांना गळा घोटण्याऐवजी त्यांना गळ्यात गळा घालणे आवश्यक आहे. त्यातूनच नैसर्गिक परिसंस्थेचे आणि माणसाचे एक पुनर्जीवन होण्याची शक्यता आपल्याला दिसते आणि पुनर्जीवन होईल असं लेखकाने सांगितलं आहे. खूपच सुंदर आर्टिकल आणि खूपच नैसर्ग निसर्गाशी एकदम म्हणजे जो आपला पर्यावरण दिन आहे एकदम व्हॅलिड आणि अभ्यासपूर्ण आर्टिकल आपण आता अभ्यासलेला आपल्याला दिसतंय. आता कोरोना कोरोनाच्या मध्ये ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला त्या एस टी कर्मचाऱ्यांच्या वारसांना पाच लाख रुपये देण्याची घोषणा अनिल परब यांनी केलेली आपल्याला दिसते. अर्थव्यवस्थेच्या पेजमध्ये आता कुंठित वाटचाल, आपण कालच बघितलं की आपली मायनस सेवन पॉईंट थ्री जो जीडीपी झालाय त्याच्यामध्ये कुंठित वाटचाल, उत्पादन क्षेत्राची कामगिरी दहा महिन्याच्या निचांकाला आलेली आहे. आता हे कोरोनाचं लॉकडाऊन आणि त्याच्यामध्ये आता हा इंडेक्स आलाय की उत्पादन क्षेत्राच्या दहा महिन्याचा निच्चांक गाठला आहे. कोरोनाचा दुसऱ्या लाटेच्या संकटाची तीव्रता आणि राज्यावर लादल्या गेलेल्या टाळेबंदीने मागणीवर अपायकारक परिणाम झाल्याने मे महिन्यात देशाच्या उत्पादन क्षेत्राची कामगिरी लक्षणीय बाधित झाली. नवीन कामे, मागणीचा अभाव आणि बेरोजगारीचा वाढता टक्का यामुळे उत्पादन क्षेत्राची स्थिती दहा महिन्याचा निच्चांक गाठलाय आणि भारताच्या उत्पादन क्षेत्रातील खरेदी व्यवस्थापन करण्यात आलेल्या सर्वेक्षणा आधारित I H S Markit India P M I निर्देशांक मे मध्ये पन्नास पॉईंट आठ अंश नोंदला आहे. तो पन्नास अंशापेक्षा तो किंचित अधिक असणे सकारात्मक असली तरी एप्रिलमध्ये तो पंचावन्न पॉईंट पाच अंशाच्या तुलनेत दणदणीत गडगडाला आहे असं आपल्याला दिसतंय. खनिज तेल पिपामागे सत्तर डॉलर. आपल्याला माहिती की पेट्रोल आणि डिझेलच्या विक्रीच्या आधीच्या महिन्यात जी आहे की वाढ झालेली आपल्याला दिसते की आंतरराष्ट्रीय स्तरावर खनिज तेलाच्या किमतीचा चढता क्रम सुरूच आहे आणि भारताचे तेल आयातीवरील मदार आणि एक दर महागाई दराच्या वाढीच्या दृष्टीने त्यांचे संभाव्य परिणाम पाहता कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे आलेल्या निर्बंधामुळे घायाळ झालेल्या देशाच्या अर्थव्यवस्थेपुढे आता नवीन डोकेदुखी, जे डोकेदुखी नाही आव्हान एक प्रकारे आलेले आपल्याला दिसतंय. पतमानकाला धोक्याचा मुडीजकडून इशारा. मार्च दोन हजार बावीस संपण्याच्या आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था नऊ पॉईंट तीन टक्क्याने फेरउभारी घेताना दिसेल असं मार्च दोन हजार एकवीस अखेर संपलेल्या वर्षातील उणे सात पॉईंट तीन टक्क्याच्या तुलनेत ही निश्चित चांगली कामगिरी असली तरी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने दिलेल्या आर्थिक तडाख्यामुळे देशाच्या सार्वभौम पतमानकात घसरणीचा धोका आहे असं देखील मुडीज इन्व्हेस्टर सर्व्हिसने सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता सगळीकडेच आपल्या ज्या अर्थव्यवस्था आहे एक प्रकारे कोलमडली आहे की जीडीपी नंतर पतमानकांचा दर्जा देखील आपला खाली आलेला आहे. आगामी अर्थप्रती अंदाजवरती तीव्र अंदाज तीव्र उतार दर्शवला आहे की स्टेट बँकच्या अर्थतज्ञाने चालू आर्थिक वर्षात भारताची जी अर्थव्यवस्था नऊ सात पॉईंट नऊ टक्क्याची वाढ साधू शकेल असं सांगितलंय, तर विविध अर्थविश्लेषकांनी त्यांची पूर्व अंदाज सुधारून खालवत आणले आहेत असं देखील सांगितलं की अर्थव्यवस्थेत कामगिरीचे अंदाज देखील तीव्र उताराचे आलेले आपल्याला दिसत आहेत. हे बघा की इन्फोकडून द्रव स्वरूपातील नॅनो युरियाचे उत्पादन Indian fertiliser cooperative limited info के सोमवारी नवी दिल्ली येथे झालेल्या पन्नासव्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत जगातील पहिली नॅनो युरिया ही द्रवरूप उत्पादन सादर केलं. त्याच्यामध्ये युरियाचा अतिवापर टाळण्याचं पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनावरून आलेले हे उत्पादन पोत्याऐवजी युरियाची गरज अवघ्या अर्ध्या लिटरच्या बाटलीतून पूर्ण करता येते असा दावा या कंपनीने केलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे खरंच चांगली बाब आहे की नॅनो युरियाचे उत्पादन केलं तर युरियाची जी गरज आहे ती कमी कमीत कमी होईल असं देखील सांगितलेलं आहे. अमोल मुजुमदाराची मुंबईच्या प्रशिक्षित प्रशिक्षकपदी नियुक्ती झालेली आहे. माजी क्रिकेटपटू अमोल मुजुमदार दोन हजार एकवीस बावीसच्या मोसमाकरता मुंबई रणजी संघाच्या प्रशिक्षकपदी त्यांची निवड झालेली आपल्याला दिसत आहे. नदाल बार्टी सेरेना हे दुसऱ्या फेरीत दाखल आहे. लाल मातीचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा स्पेनचा राफेल नदाल आणि ऑस्ट्रेलियाची ॲशले बार्टी यांनी फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष आणि महिला एकेरीत दुसरी फेरी गाठलेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला मग उद्या भेटूया नेक्स्ट न्यूजपेपर सहित. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel.